इथे आहेत आपले तुपाचे दिवे आणि तूप पूर्ण आहे बघा. सो बऱ्यापैकी डेकोरेशन झालेलं आहे, त्याचबरोबर नैवेद्य रेडी झालेलं आहे, पूजेची भांडी चकाकत आहेत आणि पूजेचं साहित्य सुद्धा एकत्र करून घेतलेलं आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बाप्पांच्या आगमनाची तयारी आपल्या सर्वांचीच चालू आहे, माझीसुद्धा चालू आहे. आज खूप सारी तयारी मला करायची आहे आणि माझी तयारी कशी चालू आहे, काय काय करणार आहोत, डेकोरेशन कसं असणार आहे, या सगळ्या गोष्टी आज व्हिडिओमध्ये तुम्ही बघणारच आहात. सो आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 9:45. सियाना शौर्य पण ऑलरेडी स्कूलला गेलेले आहेत आणि आता इतर सगळ्या गोष्टी आवरायला मी स्टार्ट करणार आहे. तर म्हटलं की लवकरात लवकर माझं आणि घरचं थोडं आवरून घेतलं की मला गणपतीची तयारी करायला जास्तीत जास्त वेळ मिळेल, म्हणून आज पटापट सकाळी सगळं आवरून घेतलं. आणि ह्यावेळेस आपल्याला गणपती आम्ही म्हणजे डेकोरेशन वगैरे हे जे सगळं सेटिंग आहे ते आम्ही करणार आहोत या ठिकाणी. तर मागच्या वेळेस सुद्धा इथेच केलं होतं, आत्ता पण इथेच करतो आहोत. चेतनचं ॲक्च्युली वर्क फ्रॉम होम आहे आज, कारण की त्यांनी डेकोरेशन वगैरे करण्यासाठी मग थोडा वेळ मिळेल घरी, म्हणून मग वर्क फ्रॉम होम घेतलेला आहे. तर मी त्यांना म्हटलं की तुम्ही फक्त मला जे जड सामान आहे ते सगळं उचलून द्या, कारण की ते मला एकटीला येणार नाही आवरायला. सो चेतन इथे ते सियानाचं जे जिम्नॅस्टिक्सचा बार वगैरे आहे ते सगळं डिसमेंटल करून गराजमध्ये ठेवून टाकतायत, म्हणजे कसं इथे जास्तीत जास्त जागा मिळेल. आणि बाकी इथे खेळणी वगैरे जे आहे या सगळ्या गोष्टी मी आता आवरणार आहे. बाकी भरपूर आवरायचं आहे, सो let's start.
तर माझी सगळी क्लिनिंग करून झालेली आहे, इथले सगळे खेळणे आवरलेले आहेत. त्यानंतर सगळं झाडून घेतलं, म्हणजे व्हॅक्यूम करून घेतलं आणि त्यानंतर सगळं क्लीन पुसून वगैरे घेतलेलं आहे. आता एकदम स्वच्छ आणि छान आहे. आणि इथे मी टेबल पण अरेंज केलेले आहेत. तर यावेळेस आम्ही काय करणार आहे की दोन वेगळे वेगळे टेबल अरेंज करायचा प्लॅन करतोय. बघूया, अजूनही फायनल नाही आहे, पण मी असं म्हणलं की दोन स्टेपमध्ये असं डेकोरेशन करूया. तर बघूया हे कसं होतंय ते. स्टर्डी आणि एकदम छान झालं तर असंच ठेवू, नाही तर मग चेंज करावं लागेल. तर ह्याच्या आधी सुद्धा बरेचदा मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलंच आहे की आमचे असे बॉक्सेस बनवलेले असतात आणि गराजमध्ये आम्ही स्टोरेजमध्ये हे सगळे बॉक्सेस ठेवतो. तर हा जो बॉक्स आहे तो भारतीय सण, दिवाळी म्हणा, गणेश उत्सव म्हणा आणि इतर आपले जे सण असतात त्या सगळ्या सणांना लागणारे डेकोरेशनचं साहित्य म्हणा किंवा इतर गोष्टी, आता तुम्ही बघालच काय काय ते, तर त्या सगळ्या मी ह्याच्यामध्ये व्यवस्थित ठेवते, जेणेकरून त्याच्यावरती बाहेर कुठे ठेवलं तर धूळ बसणार नाही किंवा त्या वस्तू खराब होणार नाही. अमेरिकेमध्ये अशा ऑथेंटिक गोष्टी ज्या भारतीय असतात तर त्या इथे फारशा मिळत नाहीत. लगेच असं बाहेर जाऊन तुम्ही नवीन गोष्टी विकत आणू शकत नाही. सो जे आहे ते व्यवस्थित ठेवणं हे खूप गरजेचं आहे अमेरिकेमध्ये. सो मी आता तुम्हाला दाखवतेच की काय काय आहे. माझ्याकडे ह्या अशा माळा आहेत, असे काही ट्रे वगैरे आहेत माझ्याकडे वेगवेगळ्या टाईपचे. हा एक आहे, हा एक आहे, अजून एक पण आहे. संक्रांतीच्या वेळेस पण मी हे सगळे ट्रे वगैरे उपयोगी पडतात. जेव्हा हळदी कुंकू वगैरे असतं तर त्यावेळेस सगळं मांडून ठेवायला वगैरे छान वाटतात एकदम. त्यानंतर हे जे आहे ना, हे माझं गणेशोत्सवाचं ॲक्च्युअल डेकोरेशन आहे. तर दरवर्षी मी हेच डेकोरेशन यूज करते, वेगवेगळ्या फॉर्ममध्ये मे बी, पण दरवर्षी यूज होईल असंच मी बनवून ठेवलेलं आहे. आणि हे फ्लावर्स पण मी एकदाच सगळे विकत घेतलेले आहेत. इथे ना होम गुड्स आणि मायकल्स नावाचं दुकान, दोन दुकानं आहेत माझ्या माहितीतले, तर तिथे ह्या सगळ्या वस्तू खूप छान मिळतात. तर तिथूनच मी हे फ्लावर्स आणले होते आणि अक्षरशः ते खऱ्यासारखे वाटतात फ्लावर्स. त्यानंतर दरवर्षीप्रमाणे गणपती बाप्पांसाठी आपल्याला आसन लागतं. त्यानंतर छानसा हा माझ्याकडे आहे चौरंग, त्याच्यावरती मोराची डिझाईन वगैरे आहे, खूपच सुंदर आहे. आणि या गोष्टी कशा दरवर्षी आपल्याला उपयोगी पडतात. सो मला असं वाटतं की एकदाच तुम्ही चांगल्या वस्तूंमध्ये इन्व्हेस्ट केले पैसे तर प्रत्येक वर्षी तुम्ही त्या वस्तू वापरू शकता. आणि हे छानसं असं आसन आहे, तर हे पण मला खूप आवडतं. ऑरेंज, पिंक आणि रेड कॉम्बिनेशन असलं ना की आपोआपच असा फेस्टिवल लुक येतो. तर आता इथे यावेळेस डेकोरेशनला लागणाऱ्या ज्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या मी इथे काढून घेतलेल्या आहेत. आणि आता मला फक्त शोधायची ती म्हणजे लाईटची माळ. सो इथे आपण छान अशी लाईटची माळ लावू शकू.
आता मी काय करते की सगळी जी माझ्याकडे चांदीची भांडी आहेत तर ती व्यवस्थित घासून वगैरे घ्यायची आहेत मला. ॲक्च्युली काही काही भांडी आहेत जी मी ऑलरेडी घासूनच ठेवलेली आहेत, तर ती चांगलीच आहेत, एकदम छान चकाकतायत. पण काही काही भांडी आहेत जी माझ्या वापरातली आहेत, जसं की हे तामण, तर ते मला घासून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर बाकी इतर जी भांडी आहेत ती तशी घासलेली आहेत. सो हे घासून ठेवलेलं निरांजन आहे आणि हे जे आहे हे माझं वापरातलं निरांजन आहे, तर हे मला घासून घ्यायचं आहे. सो आता ॲक्च्युली मी आता हातासरशी सगळीच भांडी एकदा व्यवस्थित घासून घेणार. सगळी भांडी आता माझी घासून झाली आहेत आणि व्यवस्थित मी पुसून ठेवणार. आणि काय होतं की वाळवत ठेवली ना तर पाण्याचे जेवढे थेंब असतात तर त्याचे डाग पडतात, म्हणून मी काय करते की चांदीची भांडी धुतल्या धुतल्या लगेच पुसून व्यवस्थित मग ठेवते. त्यांनी काय होतं की मग डाग नाही पडत. तर आता ऑलमोस्ट सगळी झालेली आहेत आणि लिटरली चकाकतायत भांडी, तुम्ही बघू शकता. इथे सगळी ठेवली आहेत मी, आता वन बाय वन पुसून घेते आणि नॅपकिनवरती थोड्या वेळ अशीच ठेवून देणार, म्हणजे व्यवस्थित एकदम ड्राय होऊन जातील. चांदीची भांडी मस्त चकाचक झालेली आहेत, पण आता मला बनवायचे आहेत तुपाच्या वाती, कारण की आपल्याला आरतीला वगैरे लागतील. माझ्याकडे काही काही आहेत पण त्या संपून जातील, एक 5च राहिलेल्या आहेत. तर ह्या ज्या वाती आहेत त्या मी इंडियन स्टोअरमधून घेऊन आलेली आहे आणि घरी मस्त तूप बनवलेलं आहे, तर मी घरच्या घरीच तुपाच्या वाती बनवणार आहे. तूप आपल्याला लागेल, सो तर हे भरपूर तूप आहे, एवढं तर नाही लागणार, पण मी तुपाच्या वाती कशा बनवते ते तुमच्याबरोबर शेअर करते. पहिले तर हे ताट घेतलेलं आहे स्टीलचं आणि ह्याच्यामध्ये बरोबर मी आता अरेंज करून घेणार आहे वाती.
एक छोटीशी ताटली घ्यायची, ती खाली ठेवायची आणि हे जे आपलं ज्याच्यामध्ये आपण बनवणार आहोत तुपाच्या वाती, ते ताट असं तिरकं ठेवायचं. आणि नंतर त्याच्यामध्ये ओळीने अशा सगळ्या वाती मांडून घ्यायच्या. तर असं सरळ ठेवलं तर तूप सगळं इकडच्या बाजूला येतं, म्हणून थोडंसं असं स्टिल्टेड ठेवायचं. म्हणजे तूप थोडंसं घट्ट झालं की मग तुम्ही ते डब्यात भरून ठेवू शकता. सो आता मी असं दोन वेळा म्हणजे दोन राऊंड बनवेन, म्हणजे मला जेवढे हवेत तेवढे बनणार. सो हे तरी काम आता झालेलं आहे. मला ना गूळ खिसून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर सारणसुद्धा बनवायचं आहे. आणि डेकोरेशनचं जसं मी म्हणलं, लाइटिंगची माळ मला सापडत नाहीये, म्हणजे सापडतीये पण ती दुसरी माळ आहे जी घराच्या वरती लावण्याची माळ आहे, दिवाळीत वगैरे आम्ही जी लावतो बाहेर, तर ती माळ आहे. पण मला दुसरी एक माळ शोधायची आहे. सो बघूया ती सापडते का, कलरफुल माळ. जर ती सापडली तर ती लावू, जर ती नाही सापडली तर दुसरी लावू. सो असं प्लॅनिंग आहे, let see. पण मी थोडंसं शोधणार आहे. आणि बाकी उद्याला लागणारे जे पूजेचं साहित्य वगैरे आहे ते सगळं मी थोडंसं एकत्र करून ठेवणार आहे. आता फार काही नाही, थोडंसंच एकत्र करायचं आहे. बाकी सगळ्या गोष्टी एकाच जागी ठेवलेल्या आहेत, तर त्या मला लगेचच सापडून जातील. सो आता माझा सगळा गूळ खिसून झालेला आहे आणि मी डब्यामध्ये भरलाय पूर्ण गूळ. थोडंसं इथेच म्हणलं राहू दे परातीत, कारण की आता मला एनिवे सारण बनवण्यासाठी लागणारच आहे. तर आता मी पटकन मोदकाचं सारण बनवून घेणार आहे, कारण की उद्या कसं होणार, पूजा पण आहे, त्यानंतर इतर पण कामं असतात, जसं की आपल्याला रांगोळी काढायची असते, थोडंसं डेकोरेशनचं आवरायचं असतं, पूजा असते, त्यानंतर साईड बाय साईड माझं व्लॉगिंग पण चालू असतं, खूप सारी कामं असतात. आणि त्यातून मुलं पण घरी असतील, त्यांच्याकडे पण थोडंफार बघावं लागतं, त्यांच्या खाण्यापिण्याच्या वेळा, ह्या सगळ्या गोष्टी असतात. सो ह्या सगळ्यामध्ये मला थोडंसं सोपं जावं म्हणून मग मी काय करते की मोदकाचे जे सारण आहे ते आदल्याच दिवशी मी बनवून ठेवते. मस्त मोदकाचं सारण बनवायचं, थंड करायचं आणि एअरटाईट डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवायचं, अगदी फ्रेश राहतं सारण. तर दरवर्षीच मी असं करते, कारण की सगळी कामं एकटीनंच आवरायची म्हणजे वेळ होऊन जातो खूप जास्त. तर म्हणून मग सारण पण मी आजच बनवून घेणार आहे, ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेनच मी. पण आता म्हणलं हा गूळ जो आहे तो इथेच राहू दे असा, तोपर्यंत मी मगाशी जे तुपाचे दिवे बनवले होते तर ते पण झाले असतील, तर ते पण बघूया.
इथे आहेत आपले तुपाचे दिवे आणि तूप पूर्ण आहे बघा, घट्ट झालेलं आहे तूप. आणि मी थोड्या वेळ ना फ्रीजमध्ये ठेवलं होतं कारण की बाहेर सुद्धा भरपूर गरमी आहे. तर असे तुपाचे दिवे रेडी आहेत आणि हा बॉक्स आहे ज्याच्यामध्ये मी रेडीमेड तुपाचे दिवे आणले होते असेवाले, पण आता ते संपत आलेत. सो मी एक्स्ट्राचे आता हे बनवून ह्याच्यामध्ये ठेवते. तर आता जस्ट यांना शौर्यला स्कूलमध्ये घेऊन आलेली आहे, पण म्हटलं की पटकन माझं सारण बनवण्याचं राहिलंय तर ते बनवून घेते. तर इथे घेतलेलं आहे खोबरं. तर हे डायरेक्ट मी इंडियन स्टोअरमधनं ग्रेटेड कोकोनट घेऊन आले होते. सो ते रूम टेम्परेचरला येईस्तोपर्यंत ॲक्च्युली बाहेर ठेवावं लागलं मला, त्यामुळे थोडा वेळ गेला ॲक्च्युली. मी जर का सकाळीच ठेवलं असतं बाहेर काढून तर वेळ वाचला असता, पण माझ्या लक्षातच नव्हतं. इतर सगळी साफसफाई वगैरे करण्याच्या नादामध्ये मी पूर्ण विसरून गेले. ठीक आहे, तर आता एवढं खोबरं घेतलेलं आहे आणि बरोबर जेवढं खोबरं घेणार त्याचा अर्धा भाग गूळ घेणार. तर ह्याच बाऊलच्या मापाने मी गूळ सुद्धा घेणार आहे. कढई ते ऑलरेडी ठेवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये एक चमचाभर तूप घालून घ्यायचं आणि मस्त खोबरं थोडंसं परतून घ्यायचं आणि छान खमंग त्याला वास यायला लागल्यानंतर गूळ ऍड करायचा. सियाना शौर्य घरी आले तर त्यांना सरप्राईजच मिळालं, कारण की त्यांची सगळी जी खेळणी वगैरे आहेत ती बाहेर ठेवलेली आहेत आणि तिकडची सगळी जागा मोकळी केली आहे, प्लस थोडंसं डेकोरेशनची तयारी केलेली आहे. तर ते बघून दोघं जण खूप खुश पण झाले आणि सरप्राईज पण झाले. तर शौर्य इथेच बसला, माझ्याकडे बघतोय. ये इकडे, तुला यायचं? <laughs> सगळ्यांना सांग कोण येणार आहे.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
सारण आता रेडी होत आलेलं आहे आणि आता मी ह्याच्यामध्ये ऍड करून घेणार आहे थोडीशी भाजलेली खसखस, तर किंचितच ऍड करणार आहे मी. आणि त्याच्यानंतर हे आहेत इलायची पावडर. तर मी इलायची आता जस्ट कुटून घेतलेली आहे. मी कायम फ्रेश इलायची वापरते, नेहमीच मी सांगते, कारण की मला असं वाटतं की पावडर आपण जी बनवून ठेवतो इलायची पावडर, त्याच्यापेक्षा फ्रेश कुटून केलेल्या इलायची पावडरचा स्वाद खूप छान असतो. आणि काही काही लोक ह्याच्यामध्ये केवडा इसेन्स किंवा रोज इसेन्स पण वापरतात, पण तो मी ॲड करत नाही, कारण की मला असेच ऑथेंटिक फ्लेवर असलेले ते मोदक आवडतात म्हणून. पण तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही केवडा इसेन्स, रोज इसेन्स असं ॲड करू शकता.
मी खाल्लेत तसेही मोदक, तेही छानच लागतात. पण आता अजून एक 5 मिनटं मी हे मस्त एकत्र करून घेणार आणि थोडं अजून शिजलं हे सारण की मग गॅस बंद करून पूर्ण मी हे थंड करून घेणार आणि मग आपलं सारण तयार आहे. सो बऱ्यापैकी डेकोरेशन झालेलं आहे, पण आता फुल अँड फायनल डेकोरेशन तुम्हाला उद्याच बघायला मिळेल. त्याचबरोबर नैवेद्य रेडी झालेलं आहे, पूजेची भांडी चकाकत आहेत आणि पूजेचं साहित्य सुद्धा एकत्र करून घेतलेलं आहे. आणि आज सकाळपासनं मी ही जी काही तयारी केलेली आहे बाप्पांच्या आगमनाची ती तुमच्याबरोबर शेअर केलेलीच आहे. सो उद्याच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघालच बाकीच्या इतर गोष्टी, पण हा जो video आहे तो मी आज इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्या सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.